अभिनेते Prashant damle यांनी marathi rangbhumi चांगलीच गाजवली आहे. Prashant damle हे मराठी रंगभूमीचे राजा म्हणून ओळखले जातात. Prashant damle यांनी दहा हजार सातशे नाट्यप्रयोग करण्याचा विक्रम केला आहे. अशात लवकरच Prashant damle यांचं एक नवीन नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. शिकायला गेलो एक असं या नाटकाचं नाव आहे. त्यामध्ये Prashant damle यांच्यासह अनेक नवखे कलाकार देखील महत्त्वाच्या भूमिकांमध्ये झळकणार आहेत. शिकायला गेलो एक नाटकाच्या लेखन व दिग्दर्शनाची जबाबदारी प्रसिद्ध दिग्दर्शक अद्वैत दादरकर यांनी सांभाळली आहे. Prashant damle fan foundation प्रकाशित शिकायला गेलो एक नाटकात Prashant damle एका शिक्षकाची भूमिका साकारणार आहेत. नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. महेश साने उर्फ शाणे गुरुजी असं त्यांच्या पात्राचं नाव आहे. Prashant damle यांनी या नाटकाचा एक प्रोमो व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला पोस्ट केला आहे. यामध्ये Prashant damleंनी व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी कॅप्शनमध्ये हास्याचं समीकरण जमवायला, विनोदाचा पाठ सांगायला, अतरंगी इतिहास घडवायला आणि आनंदाचं शास्त्र शिकवायला येत आहेत आपले लाडके शाणे गुरुजी अशी कॅप्शन लिहिली आहे. नाटकात गुरुजींसह अनेक अतरंगी विद्यार्थी देखील असणार आहेत. यातील विद्यार्थ्यांमध्ये अभिनेता ऋषिकेश शेलार देखील एका भूमिकेत दिसणार आहे. नाटकात ऋषिकेश शेलार श्यामसुंदर खराडे उर्फ ऋषी कपूर हे पात्र साकारणार आहे. अभिनेत्री समृद्धी मोहरीर शिकायला गेलो एक नाटकात हेलन हे पात्र साकारणार आहे. गुरुजींच्या मुलीचं पात्र प्रसिद्ध अभिनेत्री अनघा भगरे साकारत आहे. Prashant damle यांचे नाटक पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यांच्या नाटकातला वावर पाहताना प्रेक्षकांना मजा येते. या नाटकाचे तेवीस नोव्हेंबरपासून बुकिंग सुरू होत आहे. सर्वजण बुकिंगच्या दिवसाची वाट पाहत आहेत.